हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत आपण 36 साईजच्या वन टक्स ब्लाऊजची कटिंग, तेही अगदी डिटेलमध्ये. तर इथे बघा, हा ब्लाऊज पीस आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे, हातालाही खूप सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे. त्याचीच कटिंग आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये याची आपण स्टिचिंग बघणार आहोत. ओके, तर चला आता आपण सुरुवात करूया. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर मी ब्लाऊज कटिंग करण्यासाठी 1 मीटर अस्तर घेतलेला आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ब्लाऊजच्या उंची टाकायची आहे. तर 14 इंच तयार उंची आहे, तर 1 इंच प्लस करून इथं मी 15 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे. तर इथे बघा, सरळ लाईन आखून घ्यायची, आपण मार्किंग केलेलं आहे तिथं. आणि हा जो ब्लाऊज आहे तो बोटनेक बनवायचा आहे, पुढे पण बोटनेक आहे आणि पाठीमागे पण बोटनेक, दोन्ही साईडला. त्यामुळे आपल्याला शोल्डरचं माप टाकताना जेवढा पण तुमचा फुल शोल्डर असेल त्याचा हाफ करायचा आणि शोल्डरचं माप टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला इथं बघा मुंडा घ्यायचा आहे 7 इंच, 7.5 इंच मी शोल्डर टाकलेला आहे, तर 7 इंच मुंड्याचं माप टाकायचं आहे. म्हणजे जेवढा आपण शोल्डर टाकले त्याच्यापेक्षा अर्धा इंच आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं असतं. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग टाकायचा आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. त्याचप्रमाणे कमरेचा चौथा भाग आणि साईडला 2 इंच शिलाई मार्जिन. आता इथे तुम्हाला टक्सला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं असेल तर तुम्ही 1 इंच एक्स्ट्रा टक्ससाठी घेऊ शकता. म्हणजे कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच आपल्या टक्ससाठी आणि 2 इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर इथे बघा, मी शोल्डर पट्टी ठेवलेली आहे 3.5 इंच, 2.5 इंच तयार राहणार आहे. आणि आपले 4 इंच जो आहे तो ब्रॉड गळा घेतलेला आहे बोटनेकसाठी. तर इथे बघा 4 इंच घेतलं, खाली मी 3.5 इंच घेतलं, बॉक्स तयार करून घेतला आणि तिथे बोटनेकचा शेप देऊन घेतला आणि त्याच्यानंतर हाफ इंच डाऊन आपल्या इथं शोल्डर डाऊन केलेला आहे. तर इथे बघा, आणि त्याच्यानंतर आपण टक्ससाठी दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच एवढं मार्किंग करून घ्यायचं आणि पाठीमागचा टक्स इथे तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला मुंड्याचं माप द्यायचं आहे. तिथे बघा अशा प्रकारे परफेक्ट असं मुंड्याचं माप द्यायचं, जास्त वरून पण माप द्यायचं नाही, कारण आपला इथं बोटनेक आहे, त्याच्यामुळे 1 इंच माप मार्किंग घेऊन आपल्याला इथं मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. इथे बघा पाठीमागचा मुंड्याचा शेप देऊन झाला. आता आपण जसा मार्किंग केलेला आहे तसंच इथे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा बॅक पार्ट आपला कट करून झालेला आहे. आता सेम आता आपल्याला जसा आहे तसाच अगोदर आपल्याला इथं ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता पुढे बोटनेक असला तरी पण पुढे ओपन आहे, बोटनेकच आहे, तर त्याचे पण आपल्याला इथं ओपन जरी असला तरी हुकायसाठी वाढवायची गरज नाही, कारण बोटनेकचं माप आहे आणि त्याच्यात ऑलरेडी शोल्डर आपण हाफ घेतलेला आहे. आणि पुढच्या साईडला पाठीमागच्या भागापेक्षा पुढचा साईड भाग हा आपला कमी असतो, त्याच्यामुळे आपल्याला इथं हुकायसाठी वाढून घ्यायची गरज नाही. उलट यातलाच अर्धा इंच शोल्डर आपल्याला कमी करायचा आहे. तर पुढच्या बोटनेकसाठी सुद्धा मी 4 इंच गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि 3.5 इंच शोल्डर पट्टी आपली जशी होती तशीच घेतलेली आहे.
तर बघा इथे व्यवस्थित मार्किंग करून घेतलं, पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेतला आणि पुढच्या बोटनेकसाठी मी इथं 4 इंच मार्किंग करून घेत आहे. पुढचा जो गळा आहे तो थोडासा डीप ठेवायचा आहे आपल्याला पाठीमागच्या बोटनेकपेक्षा. तर 4 इंचावर मी मार्किंग करून घेतलं. त्याच्यानंतर इथे बघा पुढच्या भागाला आपल्याला इथं खालच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि एक सरळ लाईन आखून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला आता टक्सचं मार्किंग करायचं आहे. ते बघा 4 इंचावर मी इथं मार्किंग करून घेतलं. वरून 10.5 इंच इथं आपल्याला tucks पॉईंट घ्यायचा आहे आणि आडवा tucks पण घ्यायचा आहे आपल्याला 4 इंच. ओके, त्याच्यानंतर हे दोन्ही पॉईंट सरळ आखून घ्यायचे आणि दोन्ही साईडला 1-1 इंचाचा एवढा आपल्याला इथं tucks द्यायचा आहे. तर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये सेम त्याच पद्धतीने दोन्ही साईडला 1-1 इंच घ्यायचं आणि असं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं परफेक्ट असं. हा आपला वन टक्स ब्लाऊज आहे आणि 2 इंच tucks असल्यामुळे पफ जो आहे तो एकदम परफेक्ट असा येतो आणि ब्लाऊज आपला एकदम फिटिंगला एकदम परफेक्ट असा बसतो. वन tucks असला तरी चपटा वगैरे अजिबात बसत नाही. तर तुम्ही या पद्धतीने एकदा कटिंग करून नक्की बघा, तुमचा हे ब्लाऊज एकदम परफेक्ट असं येईल. तर इथे बघा आपण जसं आता मार्किंग केलेलं आहे त्याचप्रमाणे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि याच्या अगोदर पण मी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला वन टक्स ब्लाऊज कसा कट करायचा तेही सांगितलेलं आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल ना तोही एकदा नक्की चेक करा. ही खूप सोपी पद्धत आहे आणि दुसरा जो सांगितलेला आहे तो थोडी प्रोफेशनल पद्धतीने सांगितलेला आहे की वन टक्स ब्लाऊज कसा कट करायचा, एकदम बारीक डिटेल्सही सांगितलेला आहे. आणि ही जी पद्धत आहे ती एकदम सोपी आहे, अगदी जे नवीन शिकणारे असतात त्यांनासुद्धा one tucks blouse easily cut करता येईल या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे. ओके, तर आता फ्रंट बॅक दोन्ही आपले इथं कटिंग करून झालेले आहे. तर आपण बाहीची कटिंग करून घेऊया. तर 10.5 इंच तयार बाही आहे, त्याच्यात 1 इंच प्लस करून 11.5 इंच मार्किंग केलं, 3.5 इंच कॅप हाईट घेतली. त्याच्यानंतर मुंड्याचा हाफ घ्यायचं. तर इथे बघा 8 इंच मी मार्किंग करून घेतलं आणि याचा परफेक्ट असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा बाहीचा शेप देऊन झालेला आहे. त्याच्यानंतर दंडघेर टाकायचा, दंडघेराचा हाफ, तुमचा जेवढा पण दंडघेर असेल त्याचा अर्धा माप टाकायचा इथं आणि मार्किंग करून घ्यायचं. तर इथे दंडघेर 5.5 इंच होता, तर 5.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलं. साईडला आपलं 2 इंच शिलाई मार्जिन आहे आणि इथं साईडला जो जॉईंट द्यायचा आहे तो आपण स्टिचिंग करताना देणार आहोत, कारण प्रत्येक बाहीला जॉईंट हा येतोच. 1 मीटर अस्तरमध्ये पण पूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपला कटिंग करून होत नाही, त्याच्या बाहीला आपल्याला साईडला जॉईंट द्यावेच लागतात. तर इथे बघा जॉईंट पण मी लगेच इथं काढून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आता जॉईंट काढून घ्यायचे म्हणजे नंतर कपडा इकडे तिकडे गेला की मग जॉईंट काढायचे राहून जातात, त्याच्यामुळे लगेच आपल्याला साईडला जे जॉईंट लागणारे आहेत ते इथे आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
आता सगळ्यात अगोदर आपण बाही कटिंग करून घेऊया. इथे बघा, जो आपला मेन फॅब्रिक आहे ते मी असं फोल्ड करून घेतलं आणि तुम्ही बघू शकता डिझाईन खालच्या साईडला प्लेन खूप दिलेली आहे, त्यामुळे मी एवढा खालचा जो प्लेन भाग आहे तो इथे नाही घेणार आहे. फक्त जी डिझाईन आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच ते पावणे इंच खाली घेतलेला आहे, जेवढं की आपलं शिलाई जाणार आहे. म्हणजे जी डिझाईन आहे ती बरोबर बॉटमला आपल्या लागूनच ही व्यवस्थित अशी येणार आहे. त्यानुसारच मी इथं बाही ठेवलेली आहे. तर बाकीचे पार्ट जे आहेत ते व्यवस्थित बसत नव्हते, त्याच्यामुळं मी सगळ्यात अगोदर बाही कटिंग करून घेतली आणि बघत होते ॲडजस्ट होते का डिझाईनमध्ये, तर नव्हते ॲडजस्ट होत. मग जे आपले ब्लाऊज पीस आहे त्याची मी अशी उभी घडी घातली आणि नंतर जे आपले बाकीचे पॅटर्न आहेत ते ठेवले आणि अगदी व्यवस्थित असं आपले दोन्ही पण पॅटर्नला डिझाईन आलेले आहे. मग तर आपल्याला असं ब्लाऊज पीसमध्ये जे अस्तर आहे ते ॲडजस्ट पण करता आलं पाहिजे परफेक्ट. आता आपण सुरुवातीला जी घडी घातली होती त्याच घडीनुसार जर कटिंग केलं असतं तर आपल्या एकाच पार्टला डिझाईन येत होती आणि एका पार्टला डिझाईन येत नव्हती. त्याचप्रमाणे आपल्याला साईडला जॉईंट पण द्यावे लागले असते. पण मी अगोदर बाही कटिंग करून घेतली आणि नंतर ब्लाऊज पीसची उभी घडी घातली, त्याच्यामुळे आपला कपडा पण भरपूर शिल्लक राहिला आणि दोन्हीही पार्टला आपली डिझाईन पण इक्वली आलेली आहे. तर आपल्याला असं ॲडजस्ट पण करता आलं पाहिजे. ओके, इथे बघा आता आपले दोन्ही पार्ट इथं कटिंग करून झालेले आहेत, फ्रंट आणि बॅक बाही पण कटिंग करून झालेले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला भेटूया आता याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये स्टिचिंगचा व्हिडिओ, त्यात पण मी खूप सारे पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. Thank you. पूर्ण व्हिडिओ इथून.